शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला आता उपरती आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलंय. छत्रपती शिवाजी महाराज माझे प्रेरणास्त्रोत प्रेरणास्त्रोत आहे असं त्यांनी कोरटकरांनी म्हटलेलं आहे. प्रशांत कोरटकर आज नागपूर पोलिसांसमोर हजर होणार असल्याची माहिती मिळते. कोरटकर मो, मो, मोबाईल सिम आणि आवाजाचं सॅम्पल पोलिसांना देणार असल्याची माहिती मिळते. पुढील चौकशीसाठी पोलिसांना सहकार्य करणार असल्याचं कोरटकरने म्हटलेलं आहे. इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा कोरटकर आता पुढे आलाय, कारण हा कोरटकर गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होता. त्यानं स्वतः जेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं तेव्हा स्वतः त्यानं प्रसारमाध्यमांशी बोलताना याच्याशी माझा काहीही संबंध नसल्याचं म्हटलं होतं आणि त्यानंतर तो फरार झाला होता. पोलीस त्याच्या शोधावर होते. मात्र आता कोरटकर अचानक समोर येतोय आणि तो माफी मागतोय.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यामुळे महाराष्ट्राला जगभरात ओळखलं जातं. अशा छत्रपती शिवरायांच्या कथा ऐकून, त्यांचं शौर्य ऐकून आम्ही लहानाचे मोठे झालो आणि आजही त्यांच्या कहाण्या, त्यांच्या कथा अजूनही प्रत्येकाला प्रेरणास्थायी असतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीत रायगडाला अनेक वेळा भेट देण्याचा योग आला, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याचा योग आला. अशा शिवछत्रपतींना मी मानाचा मुजरा करतो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, अचानक हा कोरटकर समोर आलेला आहे. शिवरायांचा ज्यानं अपमान केला त्याला आता उपरती आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, ज्या पद्धतीने आपण बघतो आहोत काही दिवसापासून जी चर्चेत प्रशांत कोरटकर आहेत, तर त्याच पद्धतीने आता त्यांनी एक व्हिडिओ जो आहे त्यांनी समोर आणलेला आहे आणि त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला ते पुष्पहार जे आहेत ते घालताना आपण पाहतो आहोत आणि त्याबद्दल जे काही त्यांनी माफी मागितली तर ते एका प्रकारे ते दाखवत आहेत. आणि त्याच पद्धतीने आज नागपूरमध्ये प्रशांत कोरटकर जे आहे पोलिसां पोलिसांना देखील भेटणार आहेत. सायबर विभागाच्या पोलिसांना ते भेट देऊन ते आपला मोबाईल देणार आहेत, आपला सिम कार्ड देणार आहेत. त्याच पद्धतीने जे आहे आपल्या आवाजाचं सॅम्पल देखील ते देणार आहे आणि पुढील चौकशी करतात संपूर्ण पोलिसांना ते सहकार्य करणार असल्याची माहिती जी आहे ती पुढे येत आहे.
जी जी ठीक
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.